माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजचव्हाण यांनी कराडमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलाय. देशामध्ये सत्तांतर होईल असा विश्वास पृथ्वीराजचव्हाण यांनी मतदानानंतर व्यक्त केला. तर सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार गटाचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी सुद्धा कराडमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलाय. लोकांचे प्रश्न सोडवणारा खासदार संसदेमध्ये जावा असं मत यावेळेला श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केलं.
या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात राहील का नाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही वाचवण्याकरता, हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल थांबवण्याकरता आज देशातली जनता सज्ज झालेली आहे. मी पण आज कराडमध्ये माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मी खूप जवळजवळ महिनाभर प्रचार केलेला आहे आणि मला खात्री आहे की आम्ही ज्या मागण्याकरता, ज्या विचाराकरता, ज्या समस्याकरता प्रचार केलेला आहे त्याला योग्य तो प्रतिसाद मिळेल आणि आमच्या अपेक्षेप्रमाणे देशात सत्तांतर होईल.
तो प्रत्येकाने येऊन या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या भविष्यामध्ये आपली सहानुभूती आणि प्रेरणा बाळगून दिल्लीमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघातील प्रश्न उत्तम सोडवणाऱ्या माणसाची निवड करावी आणि आपला मतदान हक्क जरूर बजावावा.